नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पीक कर्ज देण्यास टाळणाऱ्या बँकांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, खासदार omrajenimbalkar यांच्या सूचना. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी खासदार ओमराजे यांची आक्रमक भूमिका. बँकांची मनमानी खपवून घेणार नाही. कर्ज वाटपासाठी सिबिलची अट काढून टाकण्याची सूचना. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास टाळणाऱ्या बँकांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, अशा सूचना खासदार omrajenimbalkar यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा वार्षिक योजनेच्या बैठकीत बोलताना दिल्या आहे. गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा वार्षिक योजनेची बैठक घेण्यात आली. यावेळी खासदार omrajenimbalkar यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आक्रमक भूमिका घेऊन शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करणाऱ्या बँकेवर थेट गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्या. तसेच शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज घेणे सुलभ व्हावे यासाठी पीक कर्जासाठी सिबिलची अट काढण्याच्या देखील सूचना दिल्या. या बैठकीस पालकमंत्री डॉक्टर tanaji savant, आमदार कैलास पाटील व जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. महाविकास आघाडीचे सरकार अस्तित्वात असताना जिल्हा वार्षिक विकास योजनेतून मोठ्या प्रमाणात शहरातील रस्ते दुरुस्तीकरिता मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर करण्यात आला होता. परंतु महायुतीचे सरकार अस्तित्वात आल्यानंतर सदर निधी स्थगिती देण्यात आली. त्यामुळे शहरातील अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था झाली असल्याचं खासदार omrajenimbalkar यांनी सांगितले. जिल्हा नियोजन समितीमार्फत मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केला असून सदरील कामे लवकर व दर्जेदार क-, कामे करण्याच्या सूचना देण्यात आली. तसेच जलजीवन मिशन अंतर्गत जिल्ह्यात चालू असलेल्या कामाच्या ठिकाणी प्रथम पाणीपुरवठा विहिरीचे काम हाती घ्यावे, तसेच सदरच्या विहिरीला पाण्याची शाश्वती असल्यास पुढील काम हाती घ्यावे असे सुचविले आहे. जिल्हा नियोजन समितीतून शेतीकरिता नवीन ट्रान्सफॉर्मर बसविण्याकरिता मोठ्या प्रमाणात निधी वाटप केला असून या निधीतून वॉरंटी संपलेल्या ट्रान्सफॉर्मर मोठ्या प्रमाणात खरेदी केल्याची गंभीर बाब समोर आली. वॉरंटी संपलेल्या ट्रान्सफॉर्मर बसविल्यास ते वारंवार जाळण्याचा धोका असून त्यामुळे शेतीचा सुरळीत वीज पुरवठा होऊ शकणार नाही. तसेच बँकांनी त्यांच्या शाखेत स्केल ऑफ फायनान्स बँकांचे कर्ज वाटपाचे उद्दिष्ट तसेच कर्ज वाटप किती झाले आहे याची माहिती शाखेच्या दर्शनी भागात लावावी अशा सूचना दिल्या आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.